हाय, हॅलो, नमस्ते. तर पहा, तुम्ही माझ्या या यूट्यूब चॅनलचे सर्व व्हिडिओ पाहता त्याबद्दल धन्यवाद. MyScholarPoint या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आतापर्यंत आपण नवोदयचे बरेच गणिताचे व्हिडिओ पाहिले, शिकलेलो आहोत. यानंतर काही स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ गणिताचे पण पाहिलेले आहेत. आता काल आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण नातेसंबंध यावरचे काही गणित उदाहरणं अभ्यासलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण नातेसंबंध यावरच काही जे कठीण उदाहरणं आहेत ते पण अभ्यासणार आहोत. तर पहा, चला पहिलं उदाहरण पाहू आपण. एका व्यक्तीची ओळख करून देताना कमलेश म्हणाला, यांच्या भावाचे वडील माझ्या पुतण्याचेही वडील आहेत, तर त्या व्यक्तीचे कमलेशशी नाते काय? बघा, यांच्या भावाचे वडील म्हणजे ह्यांच्या भावाचे वडील म्हणजे त्यांचे सुद्धा वडीलच झाले. त्यांच्या भावाचे वडील म्हणजे त्यांचे सुद्धा वडील झाले. ते काय, ते ह्यांचे कोण होतात? तर हे माझ्या पुतण्याचे वडील आहेत. म्हणजे ते पुतण्याचे वडील म्हणजे हा सुद्धा त्यांचा कोण झाला? पुतण्या झाला. अगदी सोपं होतं पहा. म्हणजे पहा, हे भावाचे वडील, भावाचे वडील म्हणजे ते स्वतःची ती व्यक्ती जी आहे ना, त्यांचे सुद्धा ते काय झाले? वडीलच झाले, त्या व्यक्तीचे वडील झाले. आणि कोण झाले मग ते? कमलेशचं बघा पुतण्याचे वडील आहेत ते, म्हणजे हे जे आहेत ते पुतण्याचे वडील आहेत. म्हणजे हे कोण झाले? त्यांचे पुतणे झाले. कमलेशचे कोण झाले ते? पुतणे. म्हणजे जी जी व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीची ओळख करून देत आहे कमलेश, तो त्याचा कोण झाला? पुतण्या. पुढचं उदाहरण पहा. ओ म्हणाला एल, ओ काय म्हणाला पहा, एलच्या एलचा पती एन आहे, एनची मेवणी यम आहे, यमच्या बहिणीचा मी मुलगा आहे, तर ओ चे एनशी काय नाते आहे? ओ काय म्हणाला पहा, एलचा पती, एलचा जो पती आहे तो कोण आहे? एन आहे. आणि एनची मेवणी, एनची मेवणी यम आहे. यम, यम ही कोण आहे? यांची मेवणी आहे. मेवणी कोणाला म्हणतात? तर जी बायकोची बहीण असते म्हणजे तिला मेवणी म्हणतात. मग एक लक्षात घ्या, एलचा पती एन आहे आणि त्याची मेवणी यम आहे. मेवणी कोणाला म्हणायचं? तर बायकोची बहीण. म्हणजे एल आणि यम ह्या कोण झाल्या? दोघी जणी बहिणी बहिणी झाल्या, कारण यांची पत्नी आहे ना ही एल, आणि त्या पत्नीची बहीण झाली यम म्हणजे मेवणी. मग ह्या दोघी जणी कोण आहेत? एकमेकीच्या बहिणी आहेत. आता तो काय म्हणतो भाऊ की मी यमच्या बहिणीचा मी मुलगा आहे. आता यमची बहीण कोण झाली? एल झाली, आणि तिचा मी मुलगा आहे. एलचा कोण आहे? ओ हा मुलगा आहे. तर ओ चे एनशी काय नाते आहे? म्हणजे एलचा मुलगा म्हणल्यावर एनचा सुद्धा तो मुलगाच झाला, कारण तो आई झाली ही त्याची एल. एलचा मुलगा ओ म्हणजे ओ ची ती एल आई झाली आणि एन हे वडील झाले. पण आपल्याला विचारले ओ चे ओ चे एनशी काय नाते आहे? तर ओ चे एनशी नाते आहे मुलगा.
पुढचं उदाहरण बघा. क्यूचा मुलगा पी आहे, एस ची I R आहे, पी विवाहित असून त्याला एक अपत्य आहे, आर ची क्यू आर ही क्यू ची सून आहे, तर एस चे क्यू शी काय नाते आहे? पहा आपण इथं लक्षात घेऊ. आपण पी पी विवाहित आहे, इथं काय दिलंय? पी चा मुलगा क्यू आहे, म्हणजे क्यू कोण झाला? तो पी चा मुलगा झाला. पहा मुलगा मुलगा म्हणल्यानंतर क्यू हा क्यूचा पी कोण झाला? वडील नाही तर आई असेल, कारण मुलगा कोणाला म्हणून कोण म्हणतं? वडील किंवा आई, म्हणजे पी क्यूचा पी हे वडील नाही तर आई झाली. पहा पुढे काय विचारले? पी विवाहित असून त्याला एकच अपत्य आहे, म्हणजे पी विवाहित आहे म्हणजे त्याला एकच अपत्य, ते कोणतं? क्यू. आर ही क्यू ची सून आहे, आर ही क्यू ची सून आहे. आता इकडे बघा, आर ही क्यू ची सून आहे. आता क्यू ची सून कोण आहे? आर आहे. क्यू ची सून कोण झाली? आर ही क्यू ची सून आहे. क्यू ची सून आहे आर, आर ही क्यू ची सून आहे. बघा एस ची I R आहे, एस ची आई म्हणजे एस ची आई जी आहे ती आर आहे, म्हणजे ही मुलगा किंवा मुलगी असेल. इथं आई कुणाला म्हणेल? ती मुलगा किंवा मुलगी म्हणेल. पहा आई म्हणजे कोण आहे तो? एस. एस मुलगा किंवा मुलगी असेल. पहा काय विचारलंय? पी विवाहित आहे त्याला एकच अपत्य, म्हणजे पी ला अपत्य कोणतं झालं? क्यू. आणि क्यू ची सून कोण झाली? पहा आर झाली, म्हणजे पी च्या मुलाची सून झाली ती, मुलाची सून. आणि आर चा आर ही क्यू ची सून आहे, आज विचारलं आर ही क्यू ची सून आहे, आणि एस ही क्यू एस ची I R आहे, म्हणजे आर च एस ही मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर एस चे क्यू शी काय नाते असेल? म्हणजे पहा आता एस चे विचारले, एस चे या क्यू शी. आता पहा ही सुनाचा मुलगा किंवा मुलगी, सुनाचा मुलगा किंवा मुलगी म्हणल्यानंतर ते त्याचे नातू झाले क्यू चे. बघा एस चे, एस चे म्हणजे हेचे, एस चे म्हणजे एस चे हे कोण झाले? नातू. एस हे क्यू हे आजोबा झाले आणि एस हा नातू किंवा नात, कारण मुलगा आहे का मुलगी हे माहित नाही, म्हणजे इथं दोन ऑप्शन येऊ शकतात, मुलगा नात किंवा नातू. पुढचं उदाहरण बघा. एका स्त्रीची ओळख करून देताना शुभदा म्हणाली, ही माझ्या नणंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे, तर शुभदाचे त्या स्त्री स्त्रीची काय नाते आहे? बघा एका स्त्रीची ओळख करून देताना म्हणजे ही जी स्त्री आहे या स्त्रीची ओळख करून देताना शुभदा काय म्हणाली पहा, ही जी आहे ती माझ्या भावाच्या, माझ्या नणंदेच्या, माझ्या नणंदेच्या म्हणजे हिची जी आहे नणंद, त्या नणंदेचा भाऊ. आता मला सांगा नंदेचा भाऊ कोण झाला बरं हिचा? एक एक स्त्री आहे जी, ती एका स्त्रीची ओळख करून शुभदाचा, बघा ही शुभदा आहे, शुभदा. शुभदाची जी नणंद आहे, नंदेचा भाऊ, नंदाचा भाऊ म्हणले एक तर तो तिचा नवरा असेल किंवा दीर. इथं या ठिकाणी ननंदेचा भाऊ, नणंद भाऊ कोणाला म्हणत असते? तिच्या नवऱ्याला किंवा धीराला. म्हणजे इथं नवरा नाही तर धीर येईल पहा. हा, नंदेच्या भावाचे, आता नंदेचा भाऊ म्हणल्यावर नवरा नाही तर धीर. बघा भावाच्या मुलीची आई आहे. बघा ही ही म्हणजे बघा ही स्त्री जी आहे ना ती माझे कोण आहे? नंदेच्या भावाच्या मुलीची आई आहे. म्हणजे नंदेच्या भावाचे मुलगी जी आहे, भावाची मुलगी, भावाची मुलगी आणि तिची ही आई आहे. म्हणजे बघा नंदेचा भाऊ जो आज झाला तो धीर झाला किंवा नवरा झाला आणि तिची आई आहे जो ही स्त्री, ही जी स्त्री आहे म्हणजे त्या नवऱ्याची म्हणजे त्या मुलीची, तिच्या मुलीची असेल आई नाही तर तिची आई आहे. तर शुभदाचे त्या स्त्रीशी काय नाही नाते झाले? ही स्त्री कोण झाली शुभदाची? तर पहा शुभदाची ती कोण झाली? तर पहा शुभदाची ती स्वतः असेल नाहीतर ती जाऊ असेल, कारण ही दीर किंवा नवरा आहे इथं आणि धीराची नवऱ्याची मुलगी ही स्त्रीची काय कोण आहे? आई आहे, या मुलीची आई आहे, म्हणजे ती स्वतः असेल नाहीतर तिची जाऊ असेल. म्हणजे धीराची बायको कोण येणार? जाऊ असेल नाहीतर ती स्वतः, कारण नंदेचा भाऊ ही तिचा नवरा असतो, जर नवरा असेल तर ती, ती स्वतः असेल आणि जर धीराच्या बाबतीत असेल तर तो ती तिची जाऊ असेल, कारण ती धीराची मुलगी आणि ती मुलीची आई म्हणजे तिची कोण झाली? जाऊ झाली. किंवा ती नवऱ्याची मुलगी आणि तिची आई म्हणजे ही स्वतः झाली, म्हणजे जाऊ किंवा स्वतः असेल. त्या म्हणजे शुभदाचे त्या स्त्रीशी नाते काय येईल? शुभदाचे, शुभदा ही कोण असेल? त्या स्त्रीची जाऊ किंवा स्वतः. उदाहरण बघा, आर हा पी चा दीर आहे, एस ही आर ची मुलगी आहे, क्यू ही एस ची आत्या आहे, तर क्यू ही पी ची कोण असेल? तर पहा आर हा पी चा दीर आहे म्हणजे पी जी आहे ती स्त्री असेल, पी कोण आहे? स्त्री आहे पहा, कारण आर हा तिचा कोण आहे? दीर आहे तो, आर आर दीर आहे. एस ही आर ची मुलगी आहे म्हणजे धीराची मुलगी एस, ठीक आहे ना, मुलगी, धीराची मुलगी म्हणजे कोण झाली ती? पुतणी झाली तिची, कुणाची? पी ची. क्यू ही एस ची आत्या आहे, जी क्यू जी आहे ना ती एस ची कोण आहे? आत्या आहे, एस ची आत्या. म्हणजे बघा पुतणी आत्या कुणाला म्हणेल? तर तिच्या ह्या पीच्या नंदेला. म्हणजे क्यू ही क्यू ही पी ची कोण झाली? क्यू ही कोण झाली पहा, पहा इकडे बघा, दी पी चा दीर आहे आर, आर त्याची मुलगी आहे एस, म्हणजे धीराची मुलगी झाली पुतणी, पुतणीची आत्या, पुतणीची आत्या म्हणजे तिच्या स्वतःच्या लेकरांची आत्या, म्हणजेच ती तिची कोण झाली? नणंद झाली. म्हणजे क्यू ही पी ची कोण असेल तर पी ची ती कोण झाली? नणंद.
तर पहा विद्यार्थ्यांनो, स्पर्धा परीक्षेवर नातेसंबंधावरचे बरेच उदाहरणं येत असतात. सगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये नातेसंबंधाचे उदाहरण येतात. जर छोट्या खाणी पाहिलं तर शाळेमध्ये एम टी एस किंवा स्कॉलरशिप असेल त्याच्यामध्ये किंवा आठवीचं स्कॉलरशिप असेल, या पाचवीचं स्कॉलरशिप असेल, याच्यामध्ये नातेसंबंधावरचे उदाहरणं येतात. तर ते तुम्ही सर्व उदाहरणं सर मी दोन्ही व्हिडिओमधले जे उदाहरणं येतात तुम्ही काळजीपूर्वक पहा, नीट समजून घ्या. आणि एक लक्षात घ्यायचं, नातेसंबंध समजून घेत असताना ते स्वतः त्या जागेवर ठेवून बघायचं, आपल्या घरातल्या नातेवाईकांशी संबंधित ती नातेसंबंध जोडायचे आणि त्याच्यामुळे तुम्हाला ती उदाहरणं सोपे जातात. तर पहा विद्यार्थ्यांनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रमैत्रिणींना पाठवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ टाकल्याबरोबर तुमच्यापर्यंत येतील. धन्यवाद.